नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Reshma's recipesमध्ये. आता तुम्ही अशी मस्त अशी फिश थाळी बघत आहात इथे. आणि काही काही वेळेस काय होतं की आपल्याला फ्रायसाठी चांगला मस्त फिश मिळतो किंवा सार बनवायसाठी आपल्याला एखाद्या वेळेस जे आपण मच्छी कढी किंवा मच्छी सार बनवतो त्याच्यासाठी आपल्याला चांगला फिश मिळत नाही किंवा कधी कधी कंटाळा पण आलेला असतो आपल्याला मच्छी कढी किंवा मच्छी सार खाऊन. त्यावेळेस ही मस्त असं हे जे सार आहे ते तुम्ही मच्छीच्या जेवणावर बनवू शकता किंवा कुठलंही डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर व्हेज जेवणामध्ये पण तुम्ही हे सार किंवा कढी बनवू शकता. चला तर मग बघूयात मी ही कढी किंवा जे सार आहे ते कशाचं बनवलेलं आहे. इथे मी हे असे छान पिकलेले असे 3 टमाटे घेतलेले आहेत आणि ते असे कट करून घेतलेले आहेत. आणि इथे माझ्याकडं रेडी वाटण आहे, म्हणजे मी हे बनवून ठेवलेलं वाटण आहे, ते वाटण मी घेतलेलं आहे. आता हे जर वाटण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे वाटण कसं बनवायचं ते मी सांगते की थोडंसं खोबरं, म्हणजे तुम्हाला जेवढं वाटण बनवायचं तेवढा अंदाजे तुम्ही खोबरं घ्यायचं, त्यात लसूण, आलं, कोथिंबीर टाकून हे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. माझ्याकडे रेडी आहे म्हणून मी असं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अशी फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता मी परत हे मिक्सरच्या जारमध्ये ह्या ज्या सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत म्हणजे कोथिंबीर, त्यानंतर जे बनवलेलं रेडीमेड वाटण आहे ते वाटण आणि जे टोमॅटो आहेत ते टोमॅटो मी घेणार आहे आणि छान अशी मिक्सरवरून मी ही स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे. तर असं हे एकत्र करून मी मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घेते. आता इथे हे आपलं छान असं मस्त असं वाटण बनवून तयार आहे. तर आपण ही जी कढी आहे टोमॅटोची कढी किंवा जे तुम्ही टोमॅटो सार पण म्हणू शकता याला, हे बनवायला आपण आता सुरुवात करूयात. मस्त असं छान एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे मी हे. आता गॅसवर एक टोप मी असा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यात एक 2 टेबलस्पून मी तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर मी यात 1 टीस्पून मोहरी टाकणार आहे आणि मोहरी अगदी छान तडतडली की यामध्ये मी कढीपत्ता जो आहे आपला फ्रेश कढीपत्ता तो टाकणार आहे. आणि आता यात हे जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते वाटण मी टाकलेलं आहे आणि हे वाटण मी छान असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे हे जे वाटण आहे ते आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यात मी हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. परत छान आपण हे मिक्स करून घेऊया आणि यात मी 1 टीस्पून साखर पण टाकलेली आहे. आता छान हे असं मिक्स करून घेऊन परत थोडा वेळ मी हे जे वाटण आहे ते भाजून घेणार आहे. हे जे वाटण आहे ते हे खूप जास्त असे जे शिंतोडे उडतात इकडे तिकडे ज्यावेळेस आपण हे भाजत असतो, त्यामुळे मी 2 मिनिटासाठी असं हे झाकण ठेवलं आणि परत 2 मिनिटानंतर झाकण काढून परत मी हे छान असं मिक्स करून घेते.
आता छान भाजलं गेलेलं आहे आपलं वाटण. आता यात मी 4 टीस्पून माझी जी कांदा लसूण चटणी आहे, म्हणजे जी कोल्हापूरची चटणी आहे ती टाकलेली आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही कुठलाही तुमच्या घरी असलेला साठवणीचा मसाला वापरू शकता. मालवणी मसाला असेल किंवा आगरी मसाला असेल किंवा अगदी हे कुठलेच दोन्ही मसाले नसतील तर तुम्ही यात मिरची पावडर पण टाकून तुम्ही हे सार बनवू शकता. पण मिरची पावडर टाकल्यानंतर तुम्ही यात थोडीशी धने पावडर पण टाका. आता आपण हे सार बनवायसाठी जे आपण टोमॅटो घेतले ते कच्चेच घेतले, ते आपण उकडून वगैरे घेतले नाहीत, त्यामुळे हे वाटण मी छान भाजून घेणार आहे. आता हे छान भाजले गेलेलं आहे. यात आता मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. तुम्हाला ही जी कढी आहे ही कितपत पातळ किंवा कितपत घट्ट हवी आहे यानुसार तुम्ही हे पाण्याचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर मी इथे हे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. परत छान असं हे मिक्स करून घेते आणि आता हे जे सार आहे हे अगदी छान असं मी उकळी काढून घेणार आहे. याला मस्त असं हे उकळलं की ह्याच्यावर छान असं आपल्याला जसं आपल्याला पाहिजे तसं हे आपलं कढी तयार होईल. तर आता मी एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि बारीक गॅसवर हे वाटण मी हे जे सार आहे हे मी उकळून घेणार आहे. आता यात मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान असं आपण याला उकळी यायची आता वाट बघूयात. आता छान अशी ही उकळी आलेली आहे आणि मी आता गॅस बंद करून घेणार आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपलं जे हे कढी आहे ह्याच्यावरती मस्त असं ही जी तर्री आलेली आहे तर्री अशी छान अशी आलेली आहे. आणि ही जी टोमॅटो कढी किंवा तुम्ही याला टोमॅटो सार म्हणू शकता, हे तुम्ही बनवाल तर हे अतिशय झटपट बनतं आणि अगदी म्हणजे आपण मच्छी कढी किंवा मच्छी सार बनवायचं नसेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. अगदी याची चव पण छान लागते, तिखट आंबट अशी चव लागते या साराची. आणि त्यामुळे नक्की तुम्ही जर कधी मच्छी बनवत असाल आणि तुम्हाला जर ही अशी मच्छी कढी बनवायची नसेल तर ती तुम्ही ही टोमॅटोची कढी बनवू शकता. आता इथे मी मस्त असे बोंबील फ्राय करून घेतलेले आहेत. आपली कढी पण तयार झालेली आहे आणि अशी ही कढी आणि बोंबील हा बेत मी आज बनवलेला आहे. त्यामुळे नक्की तुम्ही ही साधी सोपी माझी जी रेसिपी आहे ती नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला पण नक्कीच ही जी रेसिपी आहे ती आवडेल. आणि अशाच वेगवेगळ्या चमचमीत, चटपटीत आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर अशी ही आपली मिनी फिश थाळी तयार झालेली आहे. ही अशी भाकरी, त्यानंतर कांदा लिंबू, त्यानंतर आपण बनवलेलं हे टोमॅटोचं सार, भात आणि बोंबील फ्राय. तर मस्त असं तुम्ही पण कधीतरी हा मेनू बनवा असा मिनी फिश थाळीचा आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला हे सार किंवा कढी जी आहे ती आवडली की नाही ती. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार चमचमीत चटपटीत आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असंच नवनवीन पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझं चॅनल बघत राहा.